नमस्कार, आज तुमचं Krisha Kitchenमध्ये स्वागत आहे. आज बनवणार आहे पनीर बटर मसाला. त्यात काय काय लागतं ते आपण आता पाहूया. 2 कांदे, 2 टमाटर, 2 लसूण, 10-12 मिरच्या, कोथिंबीर आणि अद्रक. आता आपल्याला पेस्ट करायची आहे. कोथिंबीर आणि मग 10-12 आपण ज्या घेतलेल्या त्या मिरच्या त्याही आपण घेऊया. आणि त्याच्यानंतर आपल्याला लसणाच्या ज्या 2 लसूण घेतलेले ते आपण घेऊया. आणि त्यानंतर अद्रक चिरून टाकूया. आता ही पेस्ट करून घेऊया. त्यानंतर दुसरी पेस्ट टमाटर आणि कांद्याची करून घ्यायची आहे. ह्या दोन्ही पेस्ट वेगवेगळ्या बनवायच्या आहेत. या दोन्ही पेस्ट करून झाल्यावर आपण यात बटर टाकायचं आहे आणि 2 स्पून घी टाकायचं आहे, देसी घी. आणि त्याच्यात थोड्या वेळाने आपण जे पनीर घेतलं आहे ते टाकायचं आहे. ते आपण फ्राय करून घेऊया. आणि जी पेस्ट बनवली आहे कोथिंबीर, मिरची, लसूण व अद्रक. आता आपण हे पनीर आणि पेस्ट चांगलं मिक्स करून घेऊ जोपर्यंत पनीर फ्राय होत नाही. आणि फ्राय झाल्यावर हे आपण सर्व पनीर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दही व जो मसाला आहे तो आपण एकत्र करून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. पनीर चांगले फ्राय झालेले आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. पनीर पूर्ण काढून झाल्यावर आपण त्यात जे काय ऑइल आहे त्याच ऑइलमध्ये आपण जी कांदा लसूणची पेस्ट बनवलेली आहे ती त्यात टाकून घ्यायची आहे. टमाटर आणि कांदा जी पेस्ट बनवलेली आहे ती आपण त्याच्यात टाकून चांगली मिक्स करून घेऊया. आणि आपण जी दुसरी पेस्ट बनवलेली ती थोडीशी बाजूला ठेवलेली तीही त्यात टाकून घ्यायची आहे. ही सर्व पेस्ट चांगली मिक्स करून घेऊया. आणि आता आपण त्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर 1 स्पून आपल्याला हळद व 1 स्पून गरम मसाला आणि त्यानंतर जे आपण दही आणि मसाला मिक्स केलेला तोही त्यात टाकून घ्यायचा आहे व त्यानंतर ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करून झाल्यावर जे फ्राय केलेलं पनीर ते आपण आता घेऊया. हे पनीर ह्या ग्रेव्हीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. हे पनीर चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण त्याच्यावर झाकण ठेवूया जेणेकरून ते लवकर शिजेल.
चालू आहे, मी गरम करायला ठेवलं बाळाला.
भाजी आता चांगली शिजलेली दिसत आहे.
भाजी गरम करायला ठेवले.
आपण यानंतर त्याला स्मोक देणार आहे.
हो.
आता त्यावर झाकण ठेवूया
आला.
10 मिनटं. 10 मिनिटानंतर चेक करूया. भाजी तुमची स्वादिष्ट आणि चविष्ट अशी तयार झालेली आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली.